आम्ही आम्ही उठल्या आंघोळ्या करतो, अजून धुणे धुतो, डोके उचरितो, दात घासितो आणि नंतर मग भांडे घासितो.
हा.
भांडे झाल्याच्या नंतर मग दोन चारशे बकेटा घासायच्या, चारशे पाचशे टोपलं घासाला. एक जण बाई आमची वगैरे घासाला, भातवाड्या घासाला येतात. मग कांदा चिरायचा, भाजीचं सामान चिरायचं,
टमाटे चिरायचे,
टमाटे चिरायचे, मग कढीपत्ता, कोथीर, शेंगा कांडायच्या.
शेंगा,
किती अ, किती किती वेळ चालतंय सगळं काम?
आम्हाला हिरबळ चालू आहे, सारखं आमचं सुरूच असतंय.
किती लोक जेवतात
लोक मस्त लाखापर्यंत जेवत येत.
रोज?
भाजीचे पातेले बरेच होते आमचे, वीस पंचवीस पातेले होत. आता उद्या तर इंदुरीकराचं कीर्तन आहे ना, तर लय मोठं होणार आहे. हो, आम्हाला सात आठ वर्ष झाला असन. आम्हाला कटाळा येत नाही, काय नाही. उठ म्हणलं एक माणूस की लगेच उठत की सुरूच, इरबळ बिन रातभर बी म्हणलं तरी.
थकवा आला की तुम्ही गाणं म्हणतात असं मी ऐकलं.
हा, आम्ही गाणं म्हणता म्हणता तर आम्हाला लय उरकत आहे,
काही म्हणायचं, भजन गाणं एकूण एकला बोलायचं.
काही म्हणतो आम्ही.
जात्यावरले गाणे म्हणतो.
हो.
म्हणा बरं एखादं जात्यावरचं गाणं.
काय बरं चांगलं म्हणा म्हणा ते पंढरीचं म्हणा. चांगलं म्हणला उर्मी.
दगडाचे टाळ हायत, दगडाचे टाळ हायत, दगडाचे टाळ दबर पोटासाठी पोटासाठी मोठे मोठे आणि वार इंडे तटी दारुदार, मोठे मोठे आणि वार इंडे तटी दारुदार, इदबर पोटासाठी पोटासाठी इदबर पोटासाठी पोटासाठी. तुका म्हणे जळू पोटे उभे संत पुढे नीटे, तुका म्हणे जळू पोटे उभे संत पुढे नीटे, ईदबर पोटासाठी पोटासाठी ईदबर पोटासाठी पोटासाठी. केवढी पहाटाटी केवढी पहाटाटी केवढी पहाटाटी केवढी पोटासाठी, ईदभर पोटासाठी पोटासाठी, ईदभर पोटासाठी पोटासाठी, ईदभर पोटासाठी पोटासाठी, ईदभर पोटासाठी पोटासाठी. केवढी पाटाटी, केवढी पाटाटी, केवढी पाटाटी, केवढी पाटाटी, ईदभर पोटासाठी पोटासाठी, ईदभर पोटासाठी पोटासाठी. नारायण
गडावरी दगडाचे टाळ हायत, दगडाचे टाळ हायत, दगडाचे टाळ.
हाय हाय हाय
ते म्हणजे महाराज गरीबाचे बाळ हायत, गरीबाचे बाळ नाहीत गरीबाचे बाळ.
शिवाजी ग मा
नारायण
गडावरी ते माझी बाई मी चढते बसून, बाई मी चढते भवानी.
बाई मी चढत दमानी दमानी, चोळी भिजली
झाली रामानी धरिली रामानी, छत्री धरिली रामानी, छत्री धरिली रामानी.
छत्री छत्री नारायणगडाचा मी चढत बस
नरचा डोंगुर चढते मम्मी बाई मी चढते बसुनी, बाई मी चढते बसुनी.
अशी माधुया बाबाला खोबरं चारी
बाबानी चारिते किसुनी, खोबर चारिते किसुनी, खोबर चारिते किसुनी.
नारायण
नगगडावरी करू रंगाच एक पाखरू रंगाच, एक पाखरू रंगाच.
पाख असं शिवाजी
शिवाजी महाराजाला दिसत गंगाच पाणी, दिसत गंगाच पाणी, दिसत गंगाच.
पाणी नारायण
नगगडावरी नाही चाराय, पाखरला नाही चारा, पाखरला नाही चाराय.
पाखरला असे माधुया
महाराज बाबानी हौद बनाविले बाराय, हौद बनाविले बारा, हौद बनाविले बाराय.
नारायण
गडावरी नाही चारा, पाकरला नाही पाणी, आकरला नाही पाणी.
पाखराला असे माधुया.
तुती बाबानी हौद बनाविले दोन्ही, हौद बनाविले दोन्ही, हौद बनाविले दोन्ही.
नगर फांदी मोड
गडावरी मोडली वडाची, फांदी मोडली वडाची, फांदी मोडली वडाची.
माझे
देव बाबायांनी जत्रा काढिली गडाची, जत्रा काढिली गडाची, जत्रा काढिली गडाची.
बंद करा आता.
गडावरी कुणी पेरिली मेथी, कुणी पेरिली मेथी न कुणी पेरिली मेथी.
वाऱ्या
ऐ ग ऐकू येती बाबायाची पोथी, महादेव बाबायाची पोथी न महादेव बाबायाची पोथी. तरी पेरली
कुणी पेरली साळ
कुणी पेरली साळण, कोणी पेरली साळय.
वाऱ्या
ऐ ग ऐकू येती बाबायाचे टाळय, माधू बाबायाचे टाळण, माधू बाबायाचे टाळय.
मा पंढर काय
र पुरात वाजत गाजत, काय वाजत गाजत काय वाजत गाजत.
शिरी
सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत, लग्न देवाचं लागत, लग्न देवाचं लागत.
आधी पंढरपुराला औंधा नव्हतं माझं म्हणा म्हणा. अग म्हणा ते मला नाही येत बाय.
गलू गलीला कासार, गलू गलीला कासारन, गलू गलीला कासार.
इटला
तिरू कमीन याला इसार, दिला चुड्याला इसारन, दिला चुड्याला इसार.
अग
पंढरपुरात गलू गलीला मन्यारी, गलू गलीला मन्यारीन, गलू गलीला मन्यारी.
इट
तलाची रूख मीन भरिती सोन्यारी, चुडा भरिती सोन्यारी, चुडा भरिती सोन्यारी.
भरीला अग ढवळ्या गायचं हिरव शेण
ढवळ्या गायचं ही वशेन, ढवळ्या गायचं ही वशेन.
सारी ती गईन it
गरी भावना याला चिरू खमीनय, इटला चिरू खमीन, इटला चिरू खमीनय.
आग पंढर गलू
र पुरात गलीला मोऱ्या, गलू गलीला ग मोऱ्यान, गलू गलीला ग मोऱ्या.
देवाच्या ग पाणी
आंघोळीला जात गोपळपुऱ्या, पाणी जात गोपळपुऱ्यान, पाणी जात गोपळपुऱ्या.